भिवंडी तालुक्यातील पूर्णा गावचे माजी सरपंच हरिश्चंद्र पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांनी युवा मार्टची सुरुवात केली. या उद्घाटन प्रसंगी माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील, भिवंडीचे नवनिर्वाचित खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाल्यामामा, तसेच विविध राजकीय पदाधिकारी, मान्यवर व पूर्णा गावातील ग्रामस्थ मंडळी यांनी शाल, पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिले. खरं तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरेदी. कुठल्याही सणासुदीला, समारंभाला किंवा महत्त्वाच्या प्रसंगी आपल्याला पूर्वतयारी करावी लागते. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या वस्तू खरेदी करण्यासाठी वेगवेगळ्या दुकानात जावे लागते. त्यामुळे खूप वेळ जातो आणि त्या मानाने खर्चही जास्त होतो. पण अनेक वस्तू एकाच छताखाली आणि MRPपेक्षा जर कमी किमतीत मिळाल्या तर वेळ, शक्ती आणि पैसा या तिन्हीची बचत होईल. ह्या संकल्पनेतून भिवंडी तालुक्यातील पूर्णा येथे युवा मार्ट सुरुवात करण्यात आली. खरेदी करणारे ग्राहकांनी युवा मार्टचे कौतुकही केले. ग्राहकांना चांगली उत्पादने ऑफर करणे युवा मार्टचे मुख्य उद्दिष्ट आहे.
उद्घाटनाच्या प्रसंगी जे जे माझे मित्रमंडळी, नातेवाईक येऊन आम्हाला शुभेच्छा दिल्या, त्यांच्याबद्दल त्यांचे धन्यवाद. त्यांना सगळ्यांना धन्यवाद देतो.